वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Ahilyadevi नगरचे खासदार सुजयदादा विखे पाटील, महायुतीचे लोकसभेचे उमेदवार आमदार राम शिंदे यांनी लोकसभा मतदारसंघ उमेदवारांसाठी दावा केला होता. परंतु पक्षश्रेणी आदेश दिल्यामुळे राम शिंदे यांनी दादा विखे पाटील यांचं काम करण्याचा निर्णय घेतला. सध्या मतदारसंघामध्ये राम शिंदे देखील सुजय विखे यांना निवडून आणण्यासाठी कंबर कसतायत. कडाक्याच्या उन्हामध्ये प्रचार करून दोन्ही भाजपाचे दिग्गज नेते उसाचा रस पिण्यासाठी थांबले आहेत. आपण अनेक चाय पे चर्चा पाहिलेल्या असतील, पण पहिल्यांदा हे दोन भाजपाचे नेते ऊस पे चर्चा करताना दिसत आहेत. त्यामुळे राम शिंदे आणि सुजय विखे पाटील यांच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकीय मतभेद राहिलेलं नाही यातून दिसून येत आहे. Bureau report, Khabardar pudhari news, Ahilyadevinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.